या गावामध्ये पहिलेच बोलणं थोडंसं आमचं साधीबाजी झालेलं आहे, एकमेकाला मदत करायची आणि त्याच पद्धतीनं ते होणार आहे आणि ताई निवडून येणार आहे, त्याबद्दलची काही शंका बाळगायची नाही. आणि 100% आम्ही 101% ते प्रयत्न करून त्या कामाला लागलेलो आहे पहिलेच.
आज या ठिकाणी श्री क्षेत्र निमगाव खंडोबाच्या दर्शनानिमित्तानं आमच्या लाडक्या इच्छुक उमेदवार अश्विनीताई पाचारणे या ठिकाणी सदिच्छ खंडेरायाचं दर्शन घेण्याकरता उपस्थित राहिल्या. त्याबद्दल प्रथमतः आमच्या सर्व सेवक वर्गाच्या वतीनं ताईचं सहर्ष स्वागत. ताईंनी या ठिकाणी इतका चांगला उपक्रम राबवलेला आहे की ग्रामस्थांपर्यंत पार जाऊन, महिला मंडळीपर्यंत जाऊन घरोघरी भेट दिली आणि दिवाळीचा फराळ म्हणून फुलना फुलाची पाकळी काय असेल ते मतदारांची इच्छा नव्हती तरी ताईंनी या ठिकाणी येऊन खूप उपक्रम चांगला राबवला. त्याबद्दल आमचे सगळे मतदार या ठिकाणी अगदी आनंदित आहेत आणि पाचरणे या कुटुंबावरती त्यांचा एक गोतावळा या ठिकाणी भरपूर आहे. ताईंचा गोतावळा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. तर त्याबद्दल ताईंनी काय काळजी करायची अशी काही गरज नाही, असं या ठिकाणी आपण ही दर्शनाला आलात आणि आमच्या महिला मंडळींना, ग्रामस्थ मंडळींना सर्वांना भेट दिल्याबद्दल मी सर्व सेवक मंडळींच्या वतीनं ताईंचं सहर्ष स्वागत करून या ठिकाणी ताई आल्याबद्दल त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज दिवाळीच्या निमित्ताने आज आपल्या रेटवडी जिल्हा परिषद गणामध्ये राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा आदरणीय अश्विनीताई पाचारणे ह्या निमगावमध्ये भेट देण्यासाठी आल्यात आणि दिवाळीनिमित्त फराळ वाटप करण्यासाठी पण आले आहेत. नवीन बँकेमध्ये त्या सदस्य झाल्या, त्याच्यानंतर थोड्या दिवसातच उपाध्यक्ष झाल्या. त्यांच्या राजकीय जीवनात सगळीकडे यश आहे आणि निमगाव गावाच्या वतीने पण त्यांना आम्ही सगळ्यांनी मतदान देऊन त्यांना भरघोस मताने विजयी करू. तसेच नवीन एक तरुण नवीन उमेदवार म्हणून ह्या गटामध्ये त्या उभारी धरत आहेत आणि जनतेचा कौल त्यांच्या पाठीशी उभा आहे. महिला भगिनी असो, तरुण वर्ग असो, ज्येष्ठ मंडळी असो, या सगळ्यांचा पाठिंबा त्यांना आहे आणि आम्हाला खरंच निमगाव ग्रामस्थांना आम्हाला सगळ्यांना वाटतं की ताईंनी भरघोस मताने निवडून यावा, एवढीच मी इच्छा व्यक्त करतो आणि आमच्या गावच्या वतीने, आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना पाठिंबा जाहीर करतो. तसेच या खेड तालुक्याचे भाग्यविधाते आमदार आदरणीय दिलीपांना मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांना भरघोस मताने विजय करू ही <clears throat> इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
घरी आल्या त्यावेळेला पानसरे त्या आल्या, त्यावेळेला बी आम्ही त्यांना विजय नारळ दिला. आजही आम्ही त्यांना सांगितले विजय आहे, आम्ही प्युअर अण्णांची माणसं आहे, दिलीप अण्णांची माणसं आहे. तर आमचं आता ते तुम्ही वाटप केला आहे हा बहुतेक आमच्या गावामध्ये मेळ्यासारखा झालेला आहे. का तर आमच्याकडे मग तुमची पोरं येऊन गेल्या. तर ह्या गावामध्ये जर म्हणलं तर अण्णांच्या पाठीमागे बहुतेक जनता आहे. बहुतेक म्हणजे 100%च मारायचे, 75%, 25 एक अशी होत्यात थोडीफार, तर ती बी आपण हे बोकुळसारखी अशी मंत्रासारखी माझ्यासारखी असलो ती बी आपण वळून घेऊ, ती त्यांना कुठं सोडू आपण. तर अण्णांचा जे आहे ना, मी जुना कार्यकर्ता आहे. अण्णांचे आणि माझे संबंध लय चांगले पहिल्यापासून. काय जर करायचं ठरलं ना तर पहिले अण्णा मला फोन करा, गावात जर कुठं काय करायचं ठरलं तो आमचे ते एक राजकुमार राऊत आहे, परत महेंद्र, आता बोकुळ भेंडी आता आमच्यात आहे. म्हणजे असं चांगलं होईल ताई, तुम्हाला विजयाचा नारळही भेटेल आणि तुम्ही 100% विजय व्हाल. आमच्या शब्दाला यश आहे.
अश्विनीताई राजेंद्र पाचारणे ह्या राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा. त्यांचं खेड तालुक्यात पाहिलं तर काम प्रचंड व्यवस्थित आहे. त्या महिलांसाठी खूप करतात आणि आता त्या वाफगाव रेटवडी गटामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून आहेत व त्यांनी आता पूर्ण वाफगाव रेटवडी गटातील सर्व लोकांपर्यंत फराळाचं किट वाटप करण्याचं काम केलेलं आहे. तेही त्यांनी छान प्रकारे केलेलं आहे व असेच त्यांनी सर्वांचा जर आशीर्वाद घेतला तर त्यांना पुढील वाटचालीस कधीही कमी पडणार नाही, ही मी सर्व आमच्या जनतेमार्फत त्यांना आशीर्वाद देते.
नमस्कार, मी सौ अश्विनी राजेंद्र पाचारणे, राजगुरुनगर सहकारी बँकेची उपाध्यक्षा. आज मी निमगाव दौऱ्यावरती आहे. वाफगाव रेटवडी गटाच्या माध्यमातून जिल्हा परिषदची निवडणूक लढवणार आहे. तर या माध्यमातून सर्व जनतेच्या मायबाप जनतेच्या भेटीगाठी होत आहेत. दिवाळीचा फराळ वाटप करत असल्यामुळे या माध्यमातून माझ्या माता भगिनी खूप खुश होत आहेत की हे आगळा वेगळा उपक्रम आपल्या पहिल्यांदाच ह्या झेडपी गटात झाला आहे, अशा त्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. आणि गेल्यानंतर महिला भगिनी असतील, माझ्या मायबाप जनता सगळी आशीर्वाद देत आहे, बाळा तू निवडूनच येणार. आणि येणाऱ्या काळामध्ये मी दिलीप अण्णांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवणार आहे. तर अण्णांच्या मार्गदर्शनाखाली मला ह्या वाफगाव रेटवडी गटाची सेवा करण्याची संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते.